नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नरेंद्रभाई जरा जपून. <coughs> मित्र हो, या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष ज्यांनी 400चा आकडा पार करावा आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान व्हावं आणि भारताचं भवितव्य, भारताचं भविष्य जेवढं करता येईल तेवढं उज्ज्वल करावं आणि भारताने एक महासत्ता म्हणून नव्या स्वरूपात जगासमोर यावं अशी ज्यांची इच्छा आहे अशा सर्व चाहत्यांच्या वतीनं, मला किती अधिकार आहे माहीत नाही, पण मला असं आवाहन करायचं आहे पंतप्रधानांना की नरेंद्रभाई जरा जपून, तुम्ही अडचणीत याल अशी भाषणं, तुम्ही सत्य बोलता, तुम्ही काही वस्तुस्थितीपासून दूर जात नाही, पण तरीसुद्धा शेवटी कायदा असतो, त्यामुळे सांभाळून बोला, एवढंच मला सांगायचं आहे. विषय काय आहे, नरेंद्र मोदी यांच्या रविवारी ज्या प्रचारसभा झाल्या, मला वाटतं अलीगड किंवा जयपूर, तिथे त्यांनी जे भाषण केलं आहे त्याच्यावरून काँग्रेस पक्ष आणि अन्य पक्ष विरोधी यांनी निवडणूक आयोगाकडं तक्रार केलेली आहे की भारतीय दंडसंहिता आणि आदर्श आचारसंहिता यांचा भंग करणारी भाषणं मोदी करतायत. मोदी हे मुस्लिम समाजाच्या विरुद्ध वातावरण कलुषित करतायत. मोदी हे धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर समाजामध्ये भांडणं लागतील आणि द्वेष पसरेल अशी भाषणं करतायत, अशी तक्रार निवडणूक आयोगाकडं करण्यात आलेली आहे. काय आहे, मोदी असं म्हणाले एका सभेमध्ये की काँग्रेसचा जो वचननामा संकल्पचित्र आहे त्याच्यामध्ये काँग्रेसने असं म्हटलंय की जर काँग्रेस पुन्हा सत्तेवर आली तर संपत्तीची फेरवाटणी होईल. मग ही फेरवाटणी कोणाला जाईल असं मोदी म्हणाले. मोदींनी प्रश्न विचारला जनतेला आणि सांगितलं की ज्यांना, आता मोदींचे हे शब्द आहेत, ज्यांना मुलं जास्त आहेत, जे घुसखोर म्हणजे इन्फिल्ट्रेटर्स आहेत, त्यांना तुमची संपत्ती जाणार आहे. फेरवाटणी होणार म्हणजे तुमच्या खिशातनं काढणार आणि या लोकांना ज्यांना मुलं जास्त आहेत आणि जे घुसखोर आहेत त्यांना जाणार. काँग्रेसचं तुमच्या सोन्यावर पण लक्ष आहे, सुवर्ण साठे तुमच्याकडे किती आहेत. जर काँग्रेसला वाटलं हे जास्त आहे तर ते काढणार आणि त्याची फेरवाटणी होणार. तेव्हा माझ्या माता भगिनींनो, असं मोदी म्हणाले की तुमच्या मंगळसूत्रावर सुद्धा काँग्रेसचं लक्ष आहे, इतर विरोधी पक्षांचं लक्ष आहे. आता काँग्रेस पक्षामध्ये कम्युनिस्ट मोठ्या प्रमाणावर घुसलेत आणि जरी चिदंबरम म्हणत असले की या संकल्पचित्रातला प्रत्येक शब्द मी लिहिला आहे, तरी कम्युनिस्टांचा पगडा, कम्युनिस्ट विचारांचा पगडा आहे. आता काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे, त्यांनी असं म्हटले, असं आम्ही काही करणार नाही आहोत, आमचा समानतेवर विश्वास आहे आणि आमची जी न्याय्य कल्पना आहे काँग्रेस पक्षाची ती सत्यावर आधारित अशी आहे. त्यामुळे मोदी ही जी खोटी भाषणं करतायत, तर स्वतंत्र भारतानंतर जेवढी सरकारं आली, जेवढे पंतप्रधान झालेत, त्यात मोदींइतका खालच्या पातळीवर जाऊन कोणीही भाषणं केलेली नाहीत. आता खरगे यांचं हे विधान किती आहे वस्तुस्थितीला धरून ते आपण पाहू. मोदी जे म्हणतात की संपत्तीची फेरवाटणी हे करणार आणि ज्यांना मुलं जास्त आहेत म्हणजे त्यांना मुसलमान असं म्हणायचं आहे. तर मी एक लक्षात आणून देतो गोष्ट की असं झालं आहे का पूर्वी, तर पाहूया. आणि या संदर्भामध्ये भूतपूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं एक वाक्य नेहमी सांगितलं जातं, ते याही वेळेला पुन्हा पुन्हा सांगितलं गेलं आहे. मनमोहन सिंग असं म्हणाले की राष्ट्राच्या संपत्तीवर, संसाधनांवर मुसलमानांचा पहिला हक्क आहे. आता काँग्रेस म्हणते की ते तसं काही म्हणाले नाहीत, तर ते म्हणाले की नाही ते आपण पाहू, त्याचा आपण वेगळा विचार करू. त्या दृष्टीनं सत्य काय आहे ते जुनी कागदपत्र बघून ते आपल्याला करता येईल. पण भारताची फाळणी झाली त्यावेळेला दोन्ही देशामध्ये, पाकिस्तान आणि उरलेला भारत, यांच्यामध्ये असा एक करार झाला की पाकिस्तानातून जे हिंदू तिथली मालमत्ता सोडून भारतात आले आणि भारतातले जे मुसलमान त्यांची मालमत्ता सोडून स्थावर जंगम, स्थावरच मुख्यतः पाकिस्तानात गेले, त्यांच्या मालमत्तेचं काय करायचं, तर त्या मालमत्तेचं मोजमाप करायचं आणि ते रुपयाच्या यानं जेवढं होईल तेवढे पैसे, ती मालमत्ता किती कोटीची आहे तेवढे पैसे पाकिस्तानने भारताला द्यायचे, भारताने पाकिस्तानला द्यायचे. भारताने प्रामाणिकपणे भारतातून जे मुसलमान सोडून पाकिस्तानात गेले त्यांच्या संपत्तीची गणना केली, मोजदाद केली आणि तेवढे पैसे लगोलग दिले. पाकिस्तानातून जे हिंदू आले त्यांचे जे पैसे भारत सरकारला द्यायचे होते ते शेवटपर्यंत पाकिस्ताननी दिले नाही. ते काहीतरी 1400 कोटी किंवा जास्त आहेत काहीतरी, त्यावेळचे 1400 कोटी. तर आपण दरवर्षी जो अर्थसंकल्प मांडतो त्याच्यामध्ये येणं कुणाकडून आहे याची नोंद केली जाते. तर प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये पाकिस्तानकडून 1400 कोटी यायचेत ही नोंद आहे. गंमत अशी आहे की आपल्याकडे एकही पत्रकार, एकही राजकीय नेता त्या अर्थसंकल्पावर भाषण करताना, टीका करताना हे 1400 कोटी रुपये तुम्ही वसूल का नाही करत असा प्रश्न कोणी विचारला नाही. <coughs> हे देशाच्या लक्षात आणून देण्याचं काम एकमेव एक पत्रकार करत होता, मिलिंद गाडगीळ, माझा जुना मित्र शाळेपासूनचा आणि अर्थशास्त्र, संरक्षणशास्त्र या विषयातला एक जाणकार अधिकारी, विद्वान. तो प्रत्येक अर्थसंकल्प मांडल्यानंतर तो जो लेख लिहायचा आणि चिरफाड करायचा त्याच्यामध्ये हे 1400 कोटी रुपये तुम्ही का नाही वसूल करत असा प्रश्न विचारत असे. या एका गोष्टीवरून आपल्या लक्षात येतं की नाही की मुसलमानांकडून जे येणं आहे ते काँग्रेसला वसूल करायचं नाही, पण हिंदूंनी जे देणं पाकिस्तानला आहे ते लगेचच्या लगेच ते देऊन टाकतो. आता दुसरं पहा, गौरव भाटियांनी चांगला मुद्दा याच्यात उपस्थित केला आहे की काँग्रेसला खरं म्हणजे काही तक्रार करायची हे संधी नाही, जागा नाही. कसं आहे पहा की जे इन्फिल्ट्रेटर्स आहेत, जे घुसखोर आहेत, जे पाकिस्तानातून भारतामध्ये वेगळ्या कारणासाठी, हेरगिरीसाठी किंवा तिथे त्यांना रोजगार मिळत नाही म्हणून इथे, त्यांचं काँग्रेस स्वागत करतं. काँग्रेस त्यांना खोटी सर्टिफिकेटं मिळवून देतं आणि त्यांना नागरिक बनवतं. पण इथले जे खरे नागरिक आहेत, हिंदूंना जर पाकिस्तानातून यायचं असेल छळ होतो म्हणून, त्यांना घ्यायला काँग्रेस तयार नाही. त्यामुळे जे नागरिक व्हायला योग्य आहे त्यांच्याशी काँग्रेस नेहमी दुजाभावानं वागतं, कारण ते हिंदू आहेत. पण जे घुसखोर आहेत, त्यामुळे मोदी जे बोलले ते खोटं नाही आहे की घुसखोरांविषयी तुम्हाला प्रेम आहे कारण ते तुम्हाला मतं देणार आहेत. केवळ मतांसाठी, केवळ सत्तेसाठी तुम्ही देशाचं हित विकायला तयार आहात असं मोदींनी सांगितलेलं आहे.
आता ही जी आकडेवारी आहे, म्हणजे मोदी जे म्हणतात त्यात खोटं काही नाही आहे, फक्त मोदींनी भाषा जरा संयत वापरायला पाहिजे. याच्याविषयी एक गमतीचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की संसदेमध्ये मंत्री महोदय खोटं बोलतायत असं सांगता येत नाही. मंत्री महोदय जे बोलतायत ते वस्तुस्थितीपासून दूर आहे असं बोलावं लागतं. कोणते शब्द वापरायचे याचे हे ठरलेले आहेत मापकं. अण्णा जोशी म्हणून पुण्याचे आमदार होते महाराष्ट्र विधानसभेत, ते कसं बोलायचे ते तुम्हाला सांगतो. ते असं म्हणायचे की अध्यक्ष महाराज, हे काँग्रेसचे मंत्री खोटं बोलतायत, पण खोटं बोलणं असंसदीय असल्यामुळे मी ते शब्द वापरणार नाही. मी असं म्हणतो ते वस्तुस्थितीपासून दूर जात आहेत. त्यावेळी मंत्री महोदय खोटं बोलतायत हे ते शब्दप्रयोग ते वापरतच असत आणि लगेच आपला बचाव करण्याच्या दृष्टीनं दुसरी शब्द योजना करत असत. मोदींनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. पण मी सर्वसामान्य नागरिकांसाठी एक दुसरी गोष्ट लक्षात आणून देतो की जी कोणी लक्षात आणून देत नाही आणि आपण एकंदर गेल्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि गेल्या 75 वर्षाच्या वाटचालीचा विचार करताना हे सत्य आपण लक्षात घेत नाही की आपला स्वातंत्र्य लढा काय आहे हो. आपला स्वातंत्र्य लढा हा याच्यात भाग कोणी घेतला, अंदमानला कोण गेलं, देहदंड कोणी भोगला, त्याग कोणी भोगला, आपल्या घराची असा होळी कोणी केली, हिंदूंनी प्रामुख्यानं केली. आणि हिंदूंनी कोणाचे उपकार नाही केलेत, आईची सेवा अशीच करायची असते. पण काँग्रेसनं स्वातंत्र्य देताना सुद्धा पहिल्यांदा मुसलमानांचा विचार केला. पाकिस्तान पहिल्यांदा निर्माण झालं आणि मग मुसलमानांना जे मिळवता आलं नाही किंवा जे नको होतं त्यांना, ज्याच्यावर त्यांनी हक्क सांगितला नाही किंवा हक्क सांगून सुद्धा मिळालं नाही, त्याला भारत म्हणायचं ठरलं. त्या भारताचा हिंदूंच्या हिताचा विचार करून काँग्रेसनं स्वातंत्र्य लढा लढवलेला नाही. 1920 नंतर आपण पाकिस्तानच्या दिशेनंच आपला स्वातंत्र्य लढा वाटचाल करत होता. त्यामुळे काँग्रेसची मानसिकताच अशी आहे की काँग्रेस अजूनही, मुसलमान जे म्हणतात की आम्ही राज्यकर्ते आहोत, काँग्रेसही मुसलमानांना राज्यकर्तेच समजतं अजूनही. त्यामुळे त्यांचा राष्ट्रीय संपत्तीवर पहिला अधिकार आहे असं मनमोहन सिंग म्हणाले, ते खरंच आहे काँग्रेसच्या दृष्टीनं, कारण ते राज्यकर्ते असल्यामुळे पहिल्यांदा त्यांचं जे आहे ते दिलं पाहिजे आपण, उरलेल्या याच्यावर हिंदूंनी समाधान मानलं पाहिजे. ही काँग्रेसची मानसिकता आहे. त्यामुळे मोदी काही खोटं बोललेले नाही आहेत. मग काय आहे, पण एक लक्षात घेतलं पाहिजे मोदींनी की या विषयामध्ये आदर्श आचारसंहिता किंवा द्वेषपूर्ण भाषण कशाला म्हणायचं, किंवा मुसलमानांना हे अन्याय करणारी भाषणं कशी समजायची, याविषयीचे जे कायदे आहेत ते नेहरूंचं जे विचार विश्व आहे त्याच्याशी प्रामाणिक राहून ते कायदे केलेले आहेत. त्यात हिंदू हिताचा विचार नाही आहे, त्यात मुसलमानांच्या हिताचा विचार आहे. तर हे कायदे जोपर्यंत तुम्ही बदलत नाही तोपर्यंत तुम्हाला भाषण करताना सांभाळून भाषण करावं लागेल. थोडक्यासाठी कुठे काही गफलत व्हायला नको आहे. सगळं व्यवस्थित सुरळीत चालू आहे. लोक कंटाळलेत काँग्रेसला आणि लोक मोदींना निर्विवाद बहुमत देणार आहेत. पण एखाद्या भाषणामुळे काहीतरी, हे मी का बोलतोय, अतिस्नेह हा पापशंकी असं म्हणतात. मोदींविषयीच्या काळजीनं मी म्हणतोय की भाषण करताना अण्णा जोशींसारखं कौशल्यानं भाषण करा. शब्द आत्ता त्यांनी केलं आहे, ज्यांना जास्त मुलं आहेत ते मुसलमान म्हणाले नाही आहेत आणि घुसखोर म्हणाले, त्यामुळे तसे ते सापडत नाही आहेत. तरीसुद्धा भाषण करताना नरेंद्रभाई जरा जपून भाषण करा आणि कुठेही कायद्याच्या कचाट्यात सापडू नका, सावध राहा असं मला म्हणायचं आहे. तुम्ही सावध राहा आणि सावध राहणं आवश्यक आहे. थोडक्यासाठी इंदिरा गांधींचं टेक्निकल तांत्रिक याच्यावर त्यांचं अलाहाबाद हायकोर्टानं त्यांना त्यांची खासदारकी रद्द केली वगैरे, तसं कुठल्याही तांत्रिक याच्यात, कारण कायदे आपल्या बाजूने नाही आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जे बोलताय ते खरं आहे, पण ते मांडताना कायद्यांचा विचार करून जरा जपून बोला. हे मी अतिस्नेह हा पापशंकी ही म्हण पुन्हा वापरतोय, सुभाषित पर वापरतोय. आपल्याला ज्याच्याविषयी आपुलकी असते, आत्मीयता असते, त्याच्याविषयी बरं वाईट सगळे विचार आपल्या मनात येतात आणि मग त्याचं काही वाईट होऊ नये म्हणून तो म्हणत असतो, अरे बाबा जरा सांभाळून. त्या बुद्धीनं मी हे सांगतो आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.